नमस्कार, मी Umesh Ghongade, बखर लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या बखरनामामध्ये आपण खरं तर काल ज्या विषयावरती बोललो त्याच विषयावरती पुन्हा बोलतो आहे. स्वारगेटमध्ये एका तरुणीवरती जो काही बलात्कार झाला त्याला 24 तास होऊन गेले, मात्र त्यातला आरोपी अजून सापडत नाही. अर्थात सर्वच माध्यमांनी असं पुन्हा सुरू केलं की आरोपी 24 तास झाले आणि सापडत नाही. मला असं वाटतं की पोलीस कसोशीनं प्रयत्न करतायत, आरोपी निश्चितपणे सापडेल. कदाचित आज उद्या 1-2 दिवसामध्ये तो सापडेल. मुळामध्ये गेल्या 24 तासात, विशेषतः आज दिवसभरात काय काय घडलं त्याचा एक साधारण आपण आढावा घेणार आहोत. आणि मग एकूण ST महामंडळ, खरं तर या सगळ्या प्रकरणाला ST महामंडळाची एकूण त्यांचा जो कारभार आहे ते जबाबदार आहेत. त्या कारभारामुळे ही खरं तर वेळ आलेली आहे, ही वेळ ओढावलेली आपल्या सर्वांवरती. मुळामध्ये तो जो दत्तात्रय गाडे नावाचा जो आरोपी आहे तो शिरूर भागात लपलाय अशी पोलिसांची माहिती, पोलिसांची पथकं त्याचा शोध घेत आहेत. आणि त्याच्या राजकीय जे कनेक्शन असतं, प्रत्येकाचं काहीतरी कनेक्शन असतं, तसं या आरोपीचं काही राजकीय कनेक्शन आहे, त्याच्यावरती पण चर्चा सुरू झाली आहे. पुणे जिल्ह्यातले एक माजी आमदार यांच्या शुभेच्छांच्या बॅनरवरती हा आरोपीचा फोटो झळकला, नाव झळकलं, अशी माहिती आज पुढे आली आहे. दुसरं, विद्यमान जे आमदार आहेत जिल्ह्यातले त्यांचा DP या आरोपीच्या व्हॉट्सॲपला होता किंवा आहे, अशी पण एक नवी माहिती पुढे आलेली आहे. मला असं वाटतं की अशा प्रकारचे जे आरोपी असतात हे कुठं ना कुठं कनेक्ट असतातच, राजकीय आश्रय असतोच. अर्थात त्या आरोपीने जे काही केलं त्याला ते त्याच्या या कृत्याला कुणी आजी किंवा माजी आमदार जबाबदार आहेत असं म्हणणं चुकीचं आहे. कारण कार्यकर्ते अनेक असतात, कोण कसा वागतो त्याच्याशी त्या आमदाराला, विद्यमान असेल किंवा माजी असतील, यांना दोषी धरणं हा केवळ माहितीचा भाग म्हणून आपण सांगतो आहे. त्या आमदारांचा त्याच्यात थेट काही ते जबाबदार आहेत त्या गोष्टीला असं आपण म्हणत नाही आहे. मात्र मुद्दा इतकाच की असे जे लोक असतात हे कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्षाशी, राजकीय विचाराशी, नेत्यांशी हे सलगी करायचा प्रयत्न करत असतात आणि त्याच जीवावरती आपण काही केलं तर काही होणार नाही अशी एक मानसिकता या सगळ्याच अशा विकृत लोकांच्या मनामध्ये असते. खरं तर असेच लोक गुन्हेगारीकडे वळतात. खूप लोकांचे आमदारांशी, खासदारांशी, मंत्र्यांशी कार्यकर्ते म्हणून संपर्क असतो, मात्र सगळे असे नसतात. अशी काही विकृती असलेले लोक असतात, त्यातलाच हा गाडे नावाचा आरोपी आहे. त्याचा शोध लागेल, पोलीस त्याला निश्चितपणे पकडतील. मात्र आज दिवसभरामध्ये वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळ्या व्यक्ती, वेगवेगळ्या संघटना या स्वारगेटमध्ये आल्या. स्वारगेटवर त्यांनी आंदोलन केलं, आपल्या भूमिका जाहीर केल्या, या घटनेचा निषेध केला. हे सगळं एक संवेदनशील माणूस म्हणून प्रत्येकाचं काम आहे आणि त्याच्याबद्दल काही आपल्याला आक्षेप घ्यायचं निश्चितच कारण नाही आहे. अशा घटना होणार नाही यासाठी व्यवस्था म्हणून खरं तर याच्यात काहीतरी व्हायला हवं. आणि मग व्यवस्था म्हटलं तर याच्यात जबाबदार येतं, सगळ्यात मोठी जबाबदारी या घटनेमध्ये ती ST महामंडळाची आहे. पोलिसांचं संरक्षण, पोलिसांची सिक्युरिटी, त्यांची जी ड्युटी असते ती स्वारगेटच्या स्थानकामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आहे. त्याच्यामध्ये काळानुरूप काही बदल व्हायला होणं आवश्यक होतं, मात्र ते कदाचित झाले नसतील. या पुढच्या काळात या घटनेची दखल घेऊन तरी निश्चितपणे त्याच्यामध्ये काही बदल होईल पोलिसांच्या एकूण संरक्षणामध्ये, एकूण सुरक्षेमध्ये, अशी आपण अपेक्षा करूया. दुसरी महत्त्वाची जबाबदारी जी आहे ती ST महामंडळाची होती. जरी पोलिसांची जबाबदारी शहराची सर्व ठिकाणची जरी असली तरी आपल्या आवारामध्ये, आपल्या कॅम्पसमध्ये काय घडतं आहे याची संपूर्ण जबाबदारी, संपूर्ण सुरक्षेची जबाबदारी खरं तर ST महामंडळाची होती आणि आहे. तिकडचे जे कोणी कर्मचारी होते ते खरं एकतर ज्याला आपण आउटसोर्स म्हणतो अशा स्वरूपाचे होते. ते ST महामंडळाचे थेट सुरक्षा कर्मचारी नव्हते. ST महामंडळाकडची काही सिक्युरिटी एजन्सी आहे, त्या एजन्सीकडचे हे लोक होते. त्यांना बदलून काही ठिकाणी त्यांना निलंबित केलं अशा काही बातम्या आल्या. पण मुळामध्ये ते STचे किंवा राज्य सरकारचे कर्मचारीच नाही, त्यामुळे ते निलंबित होण्याचा प्रश्न येत नाही. फक्त जे सिक्युरिटी एजन्सी आहे त्या एजन्सीकडचे माणसं जी होती, कालपर्यंत जे हे लोक होते सुरक्षा रक्षक, त्यांना बदलून नवे लोक घेतले, इतकाच तो बदल आहे. मला असं वाटतं की हे मुळात मी सांगायचं कारण असं आहे की या सगळ्या घटनांना, या सगळ्या गोष्टींना जबाबदार आहे STची व्यवस्था. आज बघा, काल घटना घडली. आज प्रताप सरनाईक जे परिवहन मंत्री आहेत त्यांनी अशी एक घोषणा केली की आपण महाराष्ट्रातल्या सर्व 14,300 ST बसमध्ये आपण CCTV लावणार आणि GPS यंत्रणासुद्धा कार्यान्वित करणार. मला असं वाटतं की अशा काही घटना घडल्या की मंत्री महोदय जे कोणते मंत्री महोदय, आपल्याकडची कामाची पद्धत आहे, व्यक्ती बदलला सरकार बदललं म्हणून फारसा फरक पडत नाही. आपल्याकडची व्यवस्था आहे ना ती मुळात बदलत नाही आणि हे जे सगळे असतात हे व्यवस्थेचे बळी असतात. या तरुणीवरती जो काही वाईट प्रसंग तिच्यावरती जो ओढावला तो खरं तर या व्यवस्थेमुळे ओढावला आहे, व्यवस्था ही त्याला जबाबदार आहे असं माझं स्वतःचं मत आहे. मुळामध्ये काय आहे की आता प्रतापराव सरनाईक यांनी जी काही घोषणा केली, मुळामध्ये तुम्ही सर्व 14,300 ST बसेसमध्ये CCTV कॅमेरे लावणार आणि GPS यंत्रणा कार्यान्वित करणार अशी घोषणा केली.
तुम्ही मला खरं सरनाईक साहेबांना आवाहन करायचं आहे, तुम्ही ही घटना घडल्यानंतर जागे झाला आणि स्वारगेटसह एकूणच राज्यातल्या ST buses आणि ST स्थानक इथं CCTV आणि बाकीच्या गोष्टीच्या तुम्ही आज घोषणा केल्या, पण मुळामध्ये STची अवस्था आहे की तुम्ही बघा, ST जी बस आहे, शिवशाही आणि बाकीच्या गोष्टी काही ठराविक रूटवरच्या बस सोडल्या तर महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लोकांना गावखेड्यामधल्या STची अवस्था बघा. अनेक ठिकाणी ST जागेवर बंद पडलेल्या असतात, अनेक वेळा त्या ओढून न्याव्या लागतात. रस्ते वेगवेगळ्या बसस्थानकांमधली एकूण सुविधा बघा. आपण कालच्या व्हिडिओमध्ये पुण्यातल्या स्वारगेट ST स्टँडमधली जी काय अवस्था आहे तिथली सिक्युरिटी, स्वच्छता आणि एकूण इन्फ्रास्ट्रक्चर ज्याच्यावरती आपण काल बोललो त्याच्यात फारसा फरक वर्षानुवर्षात पडलेला नाही. आणि केवळ स्वारगेट काय, आपण आज घटना घडली म्हणून आपण स्वारगेटची चर्चा करतोय, मात्र महाराष्ट्रातल्या प्रमुख कोणत्याही ST स्टँडवरती, ST डेपोमध्ये, मोठ्या बस स्थानकांमध्ये जा, किती भीषण अवस्था आहे. तिथल्या छोट्या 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 ज्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये वर्षानुवर्षामध्ये काहीही फरक पडलेला नाही. ST म्हणजे अत्यंत घाणेरडी अस्वच्छ जागा, ST स्टँडचा आवार, अशी खरं तर STची ओळख आहे, ST स्टँडची ओळख आहे. त्याच्यामध्ये खरं तर बेसिक ज्या काही सुधारणा आहेत, ST stand अधिक, मी फक्त स्वारगेट पुरतं बोलत नाही किंवा पुण्यातल्या शिवाजीनगरपुरतं बोलत नाही किंवा अगदी सातारामधल्या ST स्टँडबद्दल बोलत नाही, मी महाराष्ट्रातल्या सगळ्याच ST stand जी महत्त्वाची मोठी बसस्थानक आहेत त्याच्या संदर्भात बोलतोय. मला वाटतं सरनाईक साहेबांनी अशा फार मोठ्या घोषणा करण्यापेक्षा ज्या बेसिक गोष्टी जरी STच्या पुरवल्या, STची जी अवस्था आहे, तुटलेले पत्रे, तुटलेले सीट, फाटलेले कव्हर आणि मध्येच बंद पडणारी ST, ही स्थिती जरी सुधारली तर खूप मोठे उपकार महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेवरती होतील. अगदी CCTV आणि GPSच्या गप्पा खरंच त्यांनी मारू नये. महाराष्ट्रातली सर्व ST स्थानकं ही अधिक चांगली कशी होतील, लोकांना अधिक चांगली सेवा कशी मिळेल, विशेषतः महिलांची सुरक्षितता कशी राखली जाईल आणि एका गावावरून दुसऱ्या गावाला जाणारी ST मध्येच न बंद पडता पोहोचेल, एवढं जरी केलं तरी मला वाटतं खूप महाराष्ट्राच्या जनतेची, STचे जे काही प्रवासी आहेत त्यांची खूप मोठी सेवा होईल, त्यांच्यावरती खूप मोठे उपकार होतील. मी हे मुद्दाम का सांगतो आहे की अशा घटना घडल्या की मंत्री महोदय खूप मोठ्या घोषणा करतात, तेवढ्यापुरता काय त्याच्यावरती आपण मलमपट्टी मुलामा केला जातो, प्रत्यक्षात स्थायी स्वरूपाचं काम होत नाही. आणि मला वाटतं या निमित्तानं तरी ते स्थायी स्वरूपाचं काम व्हावं अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. मला असं वाटतं की प्रताप सरनाईक केवळ घोषणेच्या मागं न लागता यातल्या काही गोष्टी जरी त्यांनी प्रत्यक्ष अंमलात आणल्या, STची व्यवस्था जरी सुधारली, म्हणजे प्रत्येक ST चांगल्या सुस्थितीत धावेल एवढं जरी त्यांनी केलं ना तरी महाराष्ट्र त्यांचा खरोखरच आभार मानेल. आणि या घटनेमध्ये मी म्हटलं तसं की सुरक्षा रक्षक, STची जी काही स्थानिक यंत्रणा आहे, सगळी जी एकूण STच्या स्वारगेटच्या स्थानकातली गेल्या अनेक वर्षापासून, खरं तर आपण आता त्यावर बोलतोय, या मुलीवरती हा प्रसंग आला म्हणून आपण त्याच्यावरती बोलतोय, पण स्वारगेटमधल्या ST स्थानकाची अनागोंदी ही गेली अनेक वर्ष अशा स्वरूपाची आहे, त्याची दखल कुणी घेत नव्हतं. आता तरी या घटनेच्या निमित्तानं दखल घ्यावी आपण अपेक्षा व्यक्त करूया. या व्हिडिओमध्ये आपण आज इथंच थांबू. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर बखर लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.